मला वाटतं सरकारने जे पत्र दिलेलं आहे ते आम्ही या ठिकाणी वाचूनच दाखवलं आहे आपण सगळ्यांच्या समोर. कालच या संदर्भामध्ये बैठक झाली अतिशय तात्काळ, म्हणजे मला वाटतं मी सकाळी जालन्याला गेलो आणि तिथूनच शिष्टमंडळ घेऊन आमच्यासोबतच घेऊन आम्ही मुंबईला गेलो. पुण्याहूनही आपलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी आलेलं होतं आणि एक अतिशय सर्वसमावेशक साधकबाधक चर्चा त्या ठिकाणी झाली. अतिशय पॉझिटिव्ह अशी चर्चा काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सर्व मंत्री त्या ठिकाणी होतो, यांचे प्रतिनिधी होते उपोषणकर्त्यांचे, आणि अतिशय पॉझिटिव्ह चर्चा त्या ठिकाणी झाली. काही विषय असे होते की त्या ठिकाणी सुटणारे होते, ते तात्काळ त्या ठिकाणी त्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि काही प्रश्न त्यासाठी सर्व पक्षीय बैठक व्हायला पाहिजे असं सगळ्यांचं मत होतं. कारण एकदा आम्ही निर्णय घेतल्यावर मग नंतर बाहेर जाऊन विरोधी पक्ष वेगळी प्रतिक्रिया देतं, वेगळं बोलतं, सगळ्यांसमोर वेगळे बोलतात आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण सर्वांना एकत्रित घेऊन सर्व संमतीने त्या ठिकाणी एक बैठक करावी. अधिवेशन आता 3 दिवसांनीच आहे आणि म्हणून 28-29 तारीख, बहुतेक 29 तारीख होईल आणि 29 तारखेला सर्वपक्षीय बैठक त्या ठिकाणी घ्यावी आणि त्यातून हा सन्मान्य तोडगा यातून काढावा. कारण आपण बघता गेल्या 7-8 महिन्यापासून राज्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते काही फार कुणालाही अपेक्षित असं नाही आहे. शाहू फुले आंबेडकरांचं आम्ही नाव घेतो, पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आणि ज्या भाषेचा वापर या ठिकाणी केला जातो आहे, ज्या पद्धतीने खालच्या स्तरावर आरोप केले जात आहेत ते म्हणजे फार घातक आहे महाराष्ट्रासाठी, सामाजिक संतुलन ठेवण्यासाठी. आणि म्हणून सर्वपक्षीय बैठक आम्ही घेऊन यातून सन्मान्य तोडगा या ठिकाणी काढू. ओबीसी ज्या वर्ग आहे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आपल्यावर कुठे अन्याय होणार नाही, मराठा समाजावर कुठे अन्याय, ज्याच्या हक्काचं आहे ते त्याला मिळालंच पाहिजे आणि ते मिळेल अशी शासनाची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज मंगेशजी यांचं उपोषण सोडायला आम्ही या ठिकाणी आलो. सकाळी जालन्याला होतो, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिली आणि मान देऊन त्यांनी या ठिकाणी उपोषण सोडवलेलं आहे, सुटलेलं आहे. आज जालन्यातलं उपोषणही सकाळी सुटलं, तिथे खूप मोठी गर्दी, 8-10 हजार कार्यकर्त्यांच्या ठिकाणी होती, इथेही मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले होते आणि म्हणून आम्ही त्यांचे आभारही व्यक्त केलेले आहेत.
तुम्ही जेव्हा बोलत होता तेव्हा म्हणालात की कोणाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, पण भुजबळांनी नाराजी बोलून दाखवली की आम्हाला धक्के मारून मारून बाहेर काढलं.
नाही, मला वाटतं शासनाची भूमिका स्पष्ट आहे या बाबतीमध्ये. कुणाचंही आरक्षण कोणाला कोणाच्या ताटातलं कोणी घेऊ शकणार नाही, घेणार नाही. मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल, ओबीसींच्या बाबतीमध्ये असेल, ज्याचा हक्काचं आहे ते त्याला निश्चित मिळालं पाहिजे, ही शासनाची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून सर्व पक्षीय बैठक झाल्यावर यामध्ये साधक बाधक तोडगा त्या ठिकाणी निघेल आणि सगळ्यांचं समाधान होईल असं मला वाटतं.
सगळ्यांचं सगळ्यांना हक्काचं मिळालं पाहिजे, मान्य आहे, पण जरांगेंसारखे आंदोलक जे आहेत अजूनही मागे हटत नाही, पाडापाडीची भाषा करतात, मंडल आयोगाला रद्द करण्याची मागणी करतात, यांचं काय करायचं? सकाळी शिव्या देतात भाषणात, बाईटमध्ये आणि संध्याकाळी सलाईन घेतात, हे काय कळत नाही.
म्हणूनच मी म्हणतो की या पुरोगामी महाराष्ट्राला हे कुठे अपेक्षित नाही. कोणी असो, समोरून इकडून तिकडून दोन्ही तिकडून कोणीही कोणाला इतक्या शिवराळ भाषेमध्ये बोलू नये, इतक्या खालच्या भाषेमध्ये खालच्या भाषेचा वापर करू नये. आणि आज आपण बघतोय की इतक्या आम्ही सगळे गुण्यागोविंदाने या राज्यामध्ये राहतोय, गावाखेड्यामध्ये राहतोय, वाड्या वस्त्यांमध्ये राहतोय, पण तिथे ताणतणाव निर्माण व्हायला लागलेला आहे. दोन समाजामध्ये या ठिकाणी परिस्थिती आपण बघतात की खरंच आम्ही बघतो आहोत राजकारणी म्हणून आणि आपणही बघतात की खरंच ताणतणाव निर्माण होत चाललेला आहे. एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलत चाललेला आहे. मला वाटतं ते अजिबात होता कामा नये. खरं म्हणजे आपल्याला ही सगळी शक्ती, आपली सगळी ताकद ही राष्ट्र उभारणीसाठी लागली पाहिजे, राष्ट्राला मोठं करण्यासाठी लागली पाहिजे. पण दुर्दैवाने आज आम्ही ज्या पद्धतीने एकमेकांवर आरोप करतोय ते खरं दुर्दैवी आहे. कोणी असो, इकडनं असो का तिकडनं असो, मला वाटतं आपण सगळ्यांनी संयम ठेवण्याची गरज आहे.
याला जबाबदार कोण आहे? सरकार तुमचं आहे, केंद्रात, राज्यामध्ये, सगळीकडेच तुम्हीच हा प्रश्न सोडत होता आणि तुम्हीच असे आरोप करताय. जबाबदारी कोणाची आहे माही?
नाही, आरोप आम्ही करत नाही आहे. ज्या पद्धतीने ज्या शिवराळ भाषेमध्ये बोललं जातं ते कोणाला अपेक्षित आहे का? आपल्याला तरी अपेक्षित आहे का?
सुप्रियाताई म्हणतात याला जबाबदार सरकार आहे.
आणि आपल्याला नाही, त्या तर म्हणतील. मग मी त्यांना विचारणार आहे की 60 वर्ष sharadpawar साहेब सत्तेमध्ये होते, आपण इतके वर्ष मुख्यमंत्री होते, सरकारमध्ये होतात, केंद्रामध्ये होतात, त्यावेळेला आपण काय केलं? एकदा तरी या प्रश्नाला हात घातला का? एकदा तरी या प्रश्नाचा काही उकल केली का? आपणच म्हणाला होतात की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही. हे रेकॉर्ड आहे, हे रेकॉर्ड आहे अजूनही. आणि म्हणून मग आपण एकीकडे सत्तेत असताना वेगळं बोलायचं आणि मग विरोधी पक्षात असताना वेगळे आरोप करायचे, मला वाटतं हे काही योग्य नाही.
13 13 13 13 13 तारखे जरांगेंचं आहे, ते परत उपोषणाला बसणार आहे.
13 तारखेचं अल्टिमेटम जे आहे ते जरांगे पाटलांनी दिलेलं आहे. 13 तारखेपर्यंत फडणवीसांनी जे आहे ते आरक्षणाचा हा तिढा सोडवा असं म्हणणं आहे. तुम्ही हे सगळं तात्पुरतं सोडवताना पाहायला मिळत आहे, ठोस काय होत नाहीये.
नाही, तात्पुरतं आहे बघा.
आता पुन्हा जरांगे आंदोलनाला बसतील, पुन्हा ओबीसी दिसतील.
आम्ही 10% आरक्षण स्पेशल अधिवेशन घेऊन, विशेष अधिवेशन घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांनी शब्द दिला होता. आम्ही ते त्या ठिकाणी अधिवेशन घेतलं, 10% आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, सर्व सरकार आहे. आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. असा निर्णय पूर्वी कधी झालेला नव्हता. त्यापूर्वी देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आम्ही त्या ठिकाणी आरक्षण त्या ठिकाणी दिलं, विधानसभेमध्ये आम्ही बिल पारित केलं आणि कायदाही केला. पण दुर्दैवाने खालच्या कोर्टामध्ये, नंतर हायकोर्टामध्ये आम्ही आमच्या सरकारसमोर टिकवलं.
बाबा हे जरा एक
सरकार बदललं, केंद्राच्या त्या ठिकाणी मग सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कमी पडलं सरकार, उद्धवजींचं सरकार त्यावेळेला हे आपणही बघितलं, आपल्यालाही माहीत आहे. पण आमची भूमिका प्रामाणिक आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला आमची भूमिका कधी झालं नाही इतक्या वर्षामध्ये, ते आम्ही त्या 5 वर्षामध्ये केलं, मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. आणि आजही आम्ही 10% आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे.
सगळे सोयरेंचा अध्यादेश तुम्ही काढलेला आहे, अधिसूचना काढलेली आहे, त्यालाच आता तुम्ही विरोध करताना दिसताय. तो बदलणार, रद्द करणार, काय सरकारची भूमिका?
नाही तर त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत आणि एक सर्व मोठी लीगल टीम आमची त्याच्या संदर्भामध्ये काम करते आहे. मला वाटतं परवा जी बैठक होईल 29 तारखेची, त्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल.
सगळे सोयरे सगळे सोयरे हा शब्द राहणार की नाही? कारण तुम्हीच म्हणला तो कोर्टात टिकणार नाही.
हे माझं वैयक्तिक मत आहे, मी तुम्हाला सांगितलं, सरकारचं मत नाही पण वैयक्तिक मत आहे. कारण आरक्षण द्यायचं असेल तर फसवा नको, मला असं वाटतं. म्हणजे फसवा नको म्हणल्यापेक्षा ते परमनंट दिलं पाहिजे, कायमस्वरूपी असलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि मी ते कालही सांगितलं की हे माझं वैयक्तिक मत आहे. परमनंट आरक्षण द्यायचं असेल तर काहीतरी कायद्याने त्याला आधार पाहिजे, कायद्याचा आधार पाहिजे असं मला वाटतं आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं होतं की सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे. अजून सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही त्या ठिकाणी लढतोय मागच्या केसच्या बाबतीमध्ये. कुठलं म्हणजे आमची भूमिका मराठा समाज असो का ओबीसी असो यांच्या बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट आहे, कोणावरही अन्याय होता कामा नये.
सर, यापूर्वी आरक्षणासाठी 58 मोर्चे निघले, कधी एवढा जातीय तणाव नव्हता. ह्या जातीय तणावाला जबाबदार कोणी उभ्या महाराष्ट्राला माहिती. सरकार कारवाई करणार का?
नाही, आपण खरं बघतो, खरं आपण मागच्या वेळेला रेकॉर्ड म्हणजे गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड व्हावी एवढे मोठे मोर्चे निघाले आणि इतके सुंदर, इतके स्वच्छ, इतके अतिशय शांततेमध्ये, कुठे घाण नाही, कुठे म्हणजे अख्ख्या जगभर त्याचं कौतुक झालं की एवढे 5-5, 10-10 लाख लोकांचे मोर्चे अशा पद्धतीने निघत आहेत, या ठिकाणी निघत आहेत.
थांब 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 थांब, बोलू नंतर.
आणि
त्यांचं बोल.
दिलं devendrafadnavisaंनी त्यावेळेला त्या ठिकाणी आरक्षण दिलं, आपणही बघितलं ना, आपण मीडियात आपणच दाखवलं, टिकलं नाही, पण त्याचं कारण वेगळं आहे. आम्ही सरकारमध्ये असताना सेशन कोर्टामध्ये टिकलं, हायकोर्टामध्ये टिकलं, दुर्दैवाने आमचं सरकार गेलं. आम्ही त्यावेळेला म्हटलं की त्या ठिकाणी लिगल टीम चांगली लावा, देवेंद्रजींचं मार्गदर्शन घेतलं असतं, खरं म्हणजे त्यांना विचारलं असतं, त्यांचा सल्ला घेतला असता तर ते कोर्टामध्ये टिकलं असतं सुप्रीम कोर्टात. दुर्दैवाने या सरकारने त्याकडे लक्ष दिलं नाही, मी म्हणजे सपशेल दुर्लक्ष त्या ठिकाणी केलं आणि म्हणून हे डावललं गेलं. तुम्ही जे म्हणतायत मला की तुम्ही काय केलं एवढे मोर्चे निघाल्यावर, तर तुम्ही साक्षीदार आहात नाही गोष्टीचे, तुमच्या चॅनलने सगळं दाखवलं ना की आम्ही काय केलं म्हणून. केलं काही नाही असं नाही आहे, पण जे 60 वर्षात झालं नाही ते आम्ही या 5 वर्षामध्ये केलं होतं. आणि आतासुद्धा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे, शब्देवर शब्द दिला आहे की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, पण ते नियमात बसून, कोणाच्या ताटातलं आम्ही घेणार नाही, ओबीसींच्या हिश्श्याचं आम्ही त्या ठिकाणी घेणार नाही, कोणावरही अन्याय न करता या ठिकाणी आरक्षण दिलं जाईल. अनेक तरुण आमचे या ठिकाणी म्हणजे माझ्याकडे संभाजीनगरला भेटले, जळगावला येऊन गेले, इथे आले, देवेंद्रजीची भेट त्यांनी मागितली होती, देवेंद्रजीचं बोलणं त्या ठिकाणी झालेलं होतं. काल या संदर्भामध्ये मी देवेंद्रजी जाऊन भेटलो आणि अधिकाऱ्यांसमवेत आम्ही चर्चाही केली. त्यांचं म्हणणं आहे की अजून थोडं एक्सटेन्शन, कारण कोरोनाचा काळ गेला, त्यानंतर तारीख ठरली 22-23, पण त्यावेळेला भरती झाली नाही आणि म्हणून आमचं वय जातं आहे, आमचं वर्ष वाया जातं आहे आणि म्हणून आपल्यासमोरच मी देवेंद्रजीशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. त्यातून सन्मान्य तोडगा काढला जाईल. देवेंद्रजींनी सांगितलं 1 वर्ष एक्सटेंड करून आपण आता पुढे लगेच 9,000 पोलिसांची भरती जागा त्या ठिकाणी आता पुन्हा भरती केल्या जाणार आहेत आणि लगेच कंटिन्यू, आता म्हणजे उशीर लागणार नाही पण कंटिन्युएशनमध्ये ती प्रोसेस राहील. 9,000 पोलिसांची भरती ज्यावेळेला होईल जागेंची त्यावेळेला यांचा समावेश त्या ठिकाणी केला जाईल. पण तरी अजून काही तांत्रिक अडचण आहे म्हणून मी मंगळवारी साहेबांची वेळ घेतलेली आहे. आपल्यासमोर साहेबांचं त्यांचं बोलणं करून दिलं देवेंद्रजींचं. मंगळवारी यांच्या शिष्टमंडळाशी आम्ही त्या ठिकाणी साहेबांचं मी बोलणं करून देईल, अधिकारी राहतील आणि त्यातून सन्माननीय तोडगा आम्ही त्या ठिकाणी काढू.
समजूत निघाली का विधिची?
आंदोलन थांबवलंय का त्यांनी? आंदोलन थांबवण्याची
त्यांनाही ते मान्य झालं. देवेंद्रजी त्यांचं मी फोनवर बोलणं करून दिलेलं आहे, त्यातून त्यांचंही समाधान झालेलं आहे आणि मंगळवारी त्यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी मुंबईला येणार आहे. त्यांनी आता आपलं आंदोलन थांबवलेलं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.